नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. सरकारी व निमसरकारी लाखो निवृत्ती वेतन धारकांना आनंदाची बातमी, नवे अपडेट, दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार मासिक वेतन, अपेक्षेपेक्षा जास्त रुपये पेन्शन मिळणार. चला तर जाणून घेऊया याबाबत सविस्तर माहिती. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन करायला विसरू नका. ही अत्यंत महत्वाची व आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाल आता डिसेंबर महिन्यात संपणार आहे आणि त्यानंतर आठवा वेतन आयोग लागू होईल आणि आठवा वेतन आयोग लागू होताच एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि लाखो पेन्शनधारकांना थेट परिणाम लाभ मिळणार आहे. आठवा वेतन आयोग लागू होताच कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ दिसून येणार आहे. नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीचा कर्मचाऱ्यांच्या पगारावर आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनवर किती परिणाम होणार हे पाहूया. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावीस सत्तावन्न सॉरी दोन पॉईंट सत्तावन्न आहे. त्यानुसार कर्मचाऱ्यांसाठी किमान वेतन हे अठरा हजार रुपये आहे, तर निवृत्त कर्मचाऱ्यांना किमान पेन्शन नऊ हजार रुपये प्रति महिना निश्चित करण्यात आले आहेत. मात्र या आयोगाअंतर्गत निवृत्त कर्मचाऱ्यांना आता कमाल पेन्शन हे एक लाख पंचवीस हजार रुपये प्रतिमहा मिळेल. तर दोन पॉईंट शहाऐंशी चा फिटमेंट लागू केलाच तर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी किमान पेन्शन हे पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये वाढ होऊ शकते. पेन्शनमध्ये एकशे शहाऐंशी टक्के वाढ होणार असून यासोबत उच्च पदावर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी कमाल पेन्शन दरमहा हे तीन लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपयापर्यंत वाढू शकते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.